आपणास धन, धान्य, ऐश्वर, सुख, समृद्धी, यश आणि कीर्ती प्राप्त हो. आपल्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण धनत्रयोदशी कधी आहे, धनत्रयोदशीचा शुभ मुहूर्त काय आहे, धनत्रयोदशी कशी साजरी करावी, तसेच या दिवशी काय काय करावे, पूजा कशी करावी, कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, केलंच पाहिजेत, जसे की यमदीपदान, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धनत्रयोदशी दिवशी भगवान धन्वंतरी यांची पूजा केल्यामुळे घरातील सर्वांना उत्तम आरोग्य लाभतं असं म्हटलं जातं. भगवान धन्वंतरी हे आयुर्वेदाचे देव आहेत आणि भगवान विष्णूचा अवतार आहेत. समुद्र मंथनातून अमृत आणि आयुर्वेदाचे ज्ञान घेऊन ते अवतरले, त्यामुळे त्यांना देवांचे वैद्य असे म्हटले जाते आणि आरोग्यासाठी त्यांची दिवाळी धनतेरस दिवशी पूजा केली जाते. धनत्रयोदशीला धनतेरस असेही म्हटले जाते. तर धनतेरस दिवशी आपल्याला शुभ मुहूर्तावर पूजा करायची आहे. तर अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी तुम्हाला धनत्रय धन्वंतरीची पूजा करायची आहे. ती संध्याकाळी केली जाते. सायंकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपासून ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत या वेळेत पूजा करता येईल. तशी तर सकाळपासूनच आपल्याला शुभ मुहूर्तावर पूजा मांडली तरी चालेल, कारण संध्याकाळी धूप दिवा लावून पूजा करावी. सकाळचा मुहूर्त हा अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत आहे. हा अभिजात मुहूर्त आहे. या मुहूर्तावर सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आता पूजा कशी करावी तर एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे, समई किंवा दिवा लावून घ्यायचा आहे. या दिवशी भगवान धन्वंतरीचा फोटो असेल तर फोटो चौरंगावर मांडावा किंवा नसेल तर काही हरकत नाही. या दिवशी लक्ष्मीच्या फोटोची मूर्तीची पूजा करावी. चौरंगावर एक कलश मांडायचा आहे. नंतर आपल्याला सर्वात प्रथम गणपती बाप्पाला अभिषेक करून हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची आहे. त्याच्यानंतर लक्ष्मी मातेची मूर्तीची फोटोची पूजा करून घ्यायची आहे. मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर कुबेराच्या फोटोची किंवा मूर्तीची सुद्धा पूजा करायची आहे, कारण कुबेर देवता ही सर्व देवांचा खजिनदार मानला जातो, तसेच धनसंपत्तीचा स्वामी देखील मानला जातो. तसेच आपल्याला या दिवशी आरोग्याची पूजा करायची आहे. धन्वंतरी म्हणजे आरोग्य सांभाळणारी देवता, म्हणून या दिवशी आरोग्यदायी मसाल्याची पूजा करण्याची प्रथा आहे. यामध्ये तुळस, जायफळ, लवंग, काळे मिरी हे अशा आयुर्वेदिक मसाल्याची पूजा करण्याची प्रथा आहे.
तर या दिवशी याचा मान आहे. तुमच्याकडे ज्या औषधी वनस्पती आहेत त्यांची तुम्ही पूजा करायची आहे या दिवशी. तसेच आपल्याला धान्यांची देखील पूजा करायची आहे. धनत्रयोदशीला धान्याची म्हणजेच पैसा, सोने, चांदी याची पूजा करणे खूप महत्त्वाचं मानले जाते. तसेच धने, गहू, ज्वारी किंवा इतर धान्यांची तुम्ही या दिवशी पूजा करायची आहे. नंतर सोने, नाणे तसेच पैशांची देखील या दिवशी पूजा करायची आहे. नंतर आरती करून नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर पूजा झाल्यावर धन्वंतरी मंत्राचा एक जप करायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय असा जप करावा. यानंतर आपल्याला तेरा कणकीचे दिवे बनवून ओवाळायचे आहेत आणि नंतर हे दिवे तुम्ही तिथेच देवापुढे ठेवले तरी चालतील किंवा घरात, अंगणात सगळीकडे हे दिवे लावावेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी यमदीपदान केलं जातं. याचं याच दिवशी आपल्याला यमाला दिवा लावायचा आहे. दिवा कणकेचा बनवून त्यामध्ये दोन वातीची एक वात करून तो दिवा घरात दक्षिण दिशेला तोंड करून ठेवायचा आहे. असा दिवा लावून घ्यायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर यमाला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरातील कोणालाही अपमृत्यू येऊ देऊ नको. अंतिम सत्य तर मृत्यू आहे आणि ते प्रत्येकाने स्वीकारलं पाहिजे, परंतु आपल्या घरात आपत्कालीन मृत्यू येऊ नये, म्हणजे ॲक्सिडेंट वगैरे असं अशा काही गोष्टी घडू नयेत म्हणून वर्षातून एकदा आपल्याला धनत्रयोदशीला यमदीपदान करायचं असतं. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटत असेल आणि आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.